नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले 1625 क्विंटल, जास्तीत दर 7205 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6925 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेले 195 क्विंटल, जास्तीत दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेले 191 क्विंटल, जास्तीत दर 6845 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6780 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेले 2774 क्विंटल, जास्तीत दर 7209 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर 7595 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.